Amravati येथे रविवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालयाच्या शहरी आरोग्य केंद्र बेलपुरा येथे मधुमेह मार्गदर्शन व तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी राज्यसभा सदस्य व डायबेटिक असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष खासदार डॉक्टर अनिल बोंडे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर AT. Deshmukh, अधिष्ठाता डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय अमरावती हे होते. भारतामध्ये मधुमेहाचे प्रमाण वाढते आहे. या संदर्भामध्ये प्रभावी जनजागृती व्हावी यासाठी अमरावतीमध्ये विविध उपक्रम डायबेटिक असोसिएशनच्या वतीने व डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय तसेच जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती यांचे सहकार्याने सामाजिक जाणीवेतून राबविण्यात येतात. त्यामुळे मधुमेहींची जीवनशैली विकसित होत आहे. सर्व तळागाळातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत शहरी व ग्रामीण आदिवासी भागातील मधुमेहींच्या गंभीर समस्याच्या संदर्भात जनजागृती व औषधोपचारबाबत उपाययोजना होणे गरजेचे आहे. केंद्र शासन स्तरावर बालमधुमेहींना जगण्याकरिता आवश्यक अशा इन्सुलिन व इतर औषधी निशुल्क किंवा अत्यंत स्वस्त दरामध्ये मिळण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन यावेळी खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी दिलं. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर AT. Deshmukh यांनी डायबेटिक व्यक्तींच्या जीवनशैली विकसित करण्यासाठी ज्या बाबींची गरज पडेल ती मदत महाविद्यालयाच्या वतीने देण्यात येईल असं आश्वासन दिलं. या प्रसंगी गरीब बालमधुमेहींना शासकीय योजनेमधून इन्सुलिन मिळावे यासाठी बालमधुमेही व त्यांचे पालकांकडून डॉक्टर बोंडे यांना निवेदन सादर करण्यात आलं. प्रास्ताविकाअंतर्गत डायबेटिक असोसिएशनचे सचिव डॉक्टर मिलिंद जगताप यांनी मधुमेहींकरिता राबविण्यात आलेल्या व भविष्यामध्ये राबविण्यात येणाऱ्या योजनांची माहिती दिली. या प्रसंगी महानगरपालिका आरोग्य अधिकारी doctor Vishal Kale, doctor Shubhangi Verma, doctor Vineet Sabhu, doctor Vidhale, doctor Ajinkya Jamthe, doctor Ghundiyal, doctor Patil, आहारतज्ज्ञ doctor Ujjwala Dhewale, कवयित्री संजीवनी काळे, कृषीतज्ज्ञ पौर्णिमा सवाई इत्यादी उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मधुमेहींची तपासणी व मार्गदर्शन तज्ज्ञांद्वारा करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेश पिदळे यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता जिल्हा सामान्य रुग्णालय NCD विभागाचे डॉक्टर प्रज्ञा सोनखासकर, विनोद साबळे, उद्धव जुकरे तसेच डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजना पथक, शहरी आरोग्य केंद्राच्या संजय तेटू, सुषमा तसरे, सोनाली मेहरे, वैभव अडसड, राम ताडे, सारंग पागृत, डायबेटिक असोसिएशनचे देवकृष्ण शर्मा, संदीप टाले, धर्मेंद्र भांडारकर, महेंद्र देशमुख, विनोद ठाकरे इत्यादींनी प्रयत्न केले. कार्यक्रमाच्या अनुषंगाने प्राध्यापक डॉक्टर किशोर देशमुख, अरुण इंगळे, रमेश ठाकरे, गुलाब बागळे, विजय सवाई, वामन आसटकर, वामन तायडे इत्यादी मान्यवर व मेडिकल कॉलेजचे बहुसंख्य विद्यार्थिनी व विद्यार्थी उपस्थित होते.
दवाखान्यामध्ये पेशंट पाहतो स्पेशली MD medicine जो माणूस असतो त्याच्याकडे डायबिटीज आणि हायपरटेन्शन म्हणजे नॉन कम्युनिकेबल हेल्थ डिसिजेस हे जास्त मोठ्या प्रमाणात येतात. आणि मी जेव्हा प्रॅक्टिस करत होतो त्यावेळेला माझ्याकडे टाईप 1 डायबिटीजचे बरेच पेशंट यायचे, म्हणजे लहान लहान मुलं किंवा 15 वर्षाचे, 16 वर्षाचे, 18 वर्षाचे. आणि ते मुलं आल्यानंतर मग जेव्हा त्याला कीटोॲसिडोसिसमधून बाहेर काढल्यानंतर त्याला जेव्हा सांगायचो किंवा त्यांच्या आईवडिलांना सांगायचो की तुमच्या मुलाला डायबिटीज झालेला आहे, टाईप 1 डायबिटीज आहे, ज्युवेनाईल डायबिटीज आहे आणि याला जन्मभर इन्शुलिन घ्यावं लागेल, तर त्यावेळेला त्यांचे पालक रडायचे. मुलाला फारसं विशेष समजायचं नाही, पण पालकांना अतिशय दुःख व्हायचं आणि त्यांना निश्चितच वाटायचं की बा आता या मुलाचं कसं होईल, शिक्षण कसं होईल, या मुलीचं लग्न होईल की नाही, त्यांना मुलं होतील की नाही, आणि इन्शुलिन हे सातत्यानं आपल्याला घ्यावं लागणार, मग हा पूर्ण वेळपर्यंत जगेल की नाही, या सगळ्या शंका कुशंका त्याच्यामध्ये राहायच्या. एक डॉक्टर तो ट्रीटमेंट देता देता काउन्सिलिंग फार झालं तर 15 मिनिटं 20 मिनिटं करू शकतो, पण जोपर्यंत त्या रुग्णाच्या समोर, त्याच्या आईवडिलांच्या समोर जोपर्यंत मधुमेह असताना सुद्धा चांगलं जगू शकतो, आनंदाने जगू शकतो, यशस्वी जगू शकतो, लग्न करू शकतो, मुलं होऊ शकतात आणि सामान्य माणसासारखं त्याचं जीवन राहू शकतं, असं मॉडेल जोपर्यंत उभं करत नाही तोपर्यंत ते काही कन्व्हिन्स होत नाही. म्हणजे त्यांच्या मनातली भीती काय होणार. आणि म्हणून डायबिटिक असोसिएशन ऑफ इंडिया म्हणून एक संस्था होती, डॉक्टर बोराडकर त्याचे सचिव होते. त्या डॉक्टर बोराडकरांना आम्ही बोलावलं आणि आम्ही ठरवलं सगळ्या फिजिशियन लोकांनी आणि पॅथॉलॉजिस्ट मिलिंद जगताप यांची मोठी भूमिका होती आणि राजेश पितडी माझी बाजूची शाळा होती, तुमची तिथे सोबत होतो, महल्ले मॅडम, महल्ले आहे, गावंडे सोबत होतो आम्ही, बाजूच्या शाळेत शिकत होतो. आणि राजीव सुद्धा इथे शिकत होता हायस्कूल बेलपुऱ्यामध्ये. आणि मग आमच्या पुढे मॉडेल होता राजेश पितडी. राजेश पितडी म्हणजे मला असं आठवतं की 7व्या 8व्या वर्गापासून त्याला डायबिटीज झाला होता. आणि त्यावेळेला तर अशी परिस्थिती होती की जनरल हॉस्पिटल म्हणजे इरविनमध्ये काही डायबिटीज ट्रीट व्हायचा नाही, किटोॲसिडोसिस आहे, पोट दुखत आहे, श्वास लागलाय, डायरेक्ट त्याला पाठवलं नागपूरला, कारण इथल्या याच्या लक्षातही येणं कठीण होतं. आणि तिथे सुद्धा मेडिकल कॉलेजमध्ये त्याच्यावर उपचार झाले आणि तेव्हापासून तो इन्सुलिन घ्यायला लागला. पण युनिव्हर्सिटीमध्ये नोकरी करतोय, चांगलं जगतोय, स्वतःही आनंदात राहतोय आणि दुसऱ्यालाही आनंद देतोय. मग त्याच्याशिवाय आमच्यासमोर दुसरं मॉडेल डायबिटीजचं नव्हतं. आणि मग आम्ही असं ठरवलं, म्हणजे पहिल्यांदा असं ठरवलं की माझ्याकडे जेव्हा एखादी मुलगी यायची 12वीत असलेली, तिला पूर्ण त्या इमर्जन्सीमधून बाहेर काढल्यानंतर मग राजेश पितळेला मग बोलवायचं, पहा याला सुद्धा डायबिटीज आहे, हा सुद्धा इन्सुलिन घेतो. मग त्यांचा संवाद घडायचा आणि त्या संवादाच्या माध्यमातून त्या मुलाला मुलीला अतिशय चांगल्या तऱ्हेनं धीर मिळायचा, आईवडिलांना धीर मिळायचा आणि त्यांचं यशस्वी आयुष्य सुरू आहे. मला असं वाटतं ते पांडे जी आहे, काय अपर्णा पांडे, अपर्णा पांडे तिचे आईवडील चांगले वकील, भाऊ इंजिनियर झालेला, पण तिला डायबिटीज झाला आणि ती किटो ॲसिडोसिसमध्ये कोमामध्ये आली. तिला ट्रीट केलं. सगळ्या आईवडिलांचा एकच प्रश्न असतो की माझ्या मुलीला हे का झालं, आम्ही काय पाप केलं? कारण म्हणजे यामध्ये पाप वगैरे कुठे काही केलं नसतं. आता जो पँक्रियाज आहे त्या व्हायरल इन्फेक्शनमुळं पँक्रियाजचे बीटा सेल्स ऑफ लँगरहॅन्स हे काम करणं बंद करतात, इन्सुलिन कमी होतं आणि टाईप 1 डायबिटीज होतो. मग ती अपर्णा पांडे तर आता रिटायर्ड झाली, तिला 2 मुलं पण झाले आपल्या हॉस्पिटलमध्ये आणि रिटायर्ड झाली आणि ती एज्युकेशन ऑफिसर म्हणून, अतिशय नामांकित एज्युकेशन ऑफिसर म्हणून तिने काम केलं पूर्ण आयुष्य. म्हणजे 60 वर्षाचं, आता ॲव्हरेज आयुष्य जर आपलं 65 वर्षाचं आहे, ते 65 वर्षाचं आयुष्य हे लोक क्रॉस करतात. आणि म्हणून पहिली गोष्ट टाईप 1 डायबिटीजसाठी याचा जास्त उपयोग करून घेण्यात आला. आणि मग दुसरी एक समस्या आपल्याकडे खूप मोठी आहे. आपल्या भारतामध्ये, भारत आता म्हणजे 1 नंबरवर यायला लागला, 5% पॉप्युलेशन ही डायबिटिक आहे. कारण त्याचं कारण अनेक आहे, म्हणजे आहारामध्ये बदल झालेला आहे, जंक फूड जास्त आहे, एक्झरसाइज कमी आहे, sedentary life.
Vidarbha news bureau, Amravati.